इचलकरंजीत विद्यार्थ्याच्या आत्महत्येनंतर तणाव, 15 आरोपीवर गुन्हा दाखल. दिनांक 18 जून 2025 रोजी श्रद्धा अकॅडमीतील विद्यार्थ्याच्या आत्महत्येच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीत तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. याच घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी रिक्रिएशन हॉल परिसरात जमलेला जमाव बेकायदेशीर ठरवून पोलिसांनी 15 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दिनांक 17 जून 2025 रोजी सकाळच्या सुमारास श्रद्धा अकॅडमी येथे शिकणाऱ्या 12वीतील विद्यार्थी यश अजित यादव, राहणार मूळ पलूस, जिल्हा सांगली व सध्या राहणार सुतारमळा, इचलकरंजी याने बाथरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेनंतर संतप्त जमावाने 17 जून 2025 रोजी सायंकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान अकॅडमीजवळ रिक्रिएशन हॉल परिसरात जमून दगडफेक केली. यामध्ये अकॅडमीच्या इमारतीचे काचा फुटल्या गेल्या. फुलझाडे व डिजिटल बोर्डाचे अंदाजे नुकसान 40,000 रुपयाचे करण्यात आले आहे. या प्रकरणी इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. पोलीस शिपाई आदित्य मारुती दुंडगे यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी राहुल आवळे, इंद्रजित घोरपडे, संतोष आवळे, जमील मोमीन, आर्यन लोखंडे, वैभव पावते, पवन तडाखे, सतीश आवळे, अजित भोरे, वसीम कलावंत, महेश केंगार, किशोर आवळे, दस्तगीर बागवान, अमर आळंदे, सचिन कुंभार हे सर्व राहणार इचलकरंजी. पोलिसांनी या सर्व आरोपी विरोधात कायदेशीर कारवाई सुरू केली असून पुढील तपास सुरू आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.